भारी गाणी आहे ती बरोबर म्हणा मग ते गाणं आता तुम्ही.
कधी झेन प्राण ज्योत नाही नेम, कधी झेन प्राण ज्योत नाही नेम, अन येऊन ह्या जन्माला ग करून घेऊ हरिनाम, येऊन ह्या जन्माला ग करून घेऊ हरिनाम. जीव मातीच्या मडक्यावानी कधी बी जाईन तडा, जीव मातीच्या मडक्यावानी ग कधी बी जाईन तडा, अन क्षणाभराचा नाही भरोसा पाण्याचा बुडबुडा, क्षणाभराचा नाही भरोसा पाण्याचा बुडबुडा. कधी झेन प्राण ज्योत नाही नेम, कधी झेन प्राण ज्योत नाही नेम, येऊन ह्या जन्माला ग करून घेऊ हरिनाम, येऊन ह्या जन्माला ग करून घेऊ हरिनाम. जन्म मरण कधी चुकाना भगवंताच्या हाती, जन्म मरण कधी चुकाना भगवंताच्या हाती. जशी झाडाची येती सावलीन भरकन उडून जाती, जशी झाडाची येती सावली ग भरकन उडून जाती. कधी झेन प्राण ज्योत नाही नेम, कधी झेन प्राण ज्योत नाही नेम, अन येऊन ह्या जन्माला ग करून घेऊ हरिनाम, येऊन ह्या जन्माला ग करून घेऊ हरिनाम. पाची पकवानाचा स्वयंपाक केला जेवाय नाही नायळ, पाची पकवानाचा स्वयंपाक केला जेवाय नाही नायळ. जसं झोपीत स्वप्न पडत घेऊन जातो काळ, जसं झोपीत स्वप्न पडत घेऊन जातो काळ. कामामंदी म्हणाव राम त्याला लागना वेळ, कामामंदी म्हणाव राम त्याला लागना वेळ. अग कामामंदी म्हणाव राम त्याला लागना वेळ. ह्या जीवाचा नाही भरोसा शना शनामंदी काळ, ह्या जीवाचा नाही भरोसा शना शनामंदी काळ. काळ येतो घेऊन जातो पुसाना कोणाला, काळ येतो घेऊन जातो पुसाना कोणाला. चित्रगुप्त लिहून ठेवतो कर्माचा दाखला, चित्रगुप्त लिहून ठेवतो कर्माचा दाखला. कधी झेन प्राण ज्योत नाही नेम, कधी झेन प्राण ज्योत नाही नेम, आणि येऊन ह्या जन्माला ग करून घेऊ हरिनाम, येऊन ह्या जन्माला ग करून घेऊ हरिनाम, येऊन ह्या जन्माला ग करून घेऊ हरिनाम.
आताचं जे गीत आहे तुम्हाला आवडलं, कसं वाटलं?
छान वाटलं.
देवर्त देवर्त होतं.
म्हणजे आपलं मरणाचं.
आपलं मरणाचं होतं देव.
मरणाचं.
देवर.